नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipesमध्ये स्वागत आहे. आपण sabudana भिजवण्याकरिता विसरलो असेल तर सहज आपण एक नवीन डिश उपवासासाठी बनवू शकतो. इथे sabudana घेतलेला आहे. sabudana थोडा कढईमध्ये परतून घेऊया. थोडाच गरम झाला की आपण sabudana मिक्सरमध्ये दरदरीत बारीक करूया. ही रेसिपी बनवण्याकरिता सोपी आहे आणि मुलांना तसेच मोठ्यांना ही रेसिपी खूप आवडणार. खूप चविष्ट लागतं ही रेसिपी बनवण्याकरिता आणि आपण एखाद्या वेळेला विसरलो तर सहज sabudana भिजवण्याकरिता विसरलो तर सहज ही रेसिपी बनवू शकतो उपवासासाठी. sabudana छान गरम करून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरचा पॉट घेऊया. मिक्सरमध्ये sabudana बारीक करूया. दरदरीत मिक्सरमध्ये sabudana बारीक करून घेतलेला आहे. एका पॉटमध्ये sabudana दरदरीत केलेला काढून घेतलेला आहे. यामध्ये टाकूया यामध्ये टाकूया भगर पीठ. भगर पीठ नसेल तर आपण यामध्ये भगरसुद्धा टाकू शकतो. पोहा खाच्या चम्मचनी दोन तीन चम्मच आपण भगरचं पीठ टाकूया. छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकतो किंवा मी विकत आणलेला आहे. आपण भगर पण टाकू शकतो. पोहा खाच्या चम्मचनी तीन चार चम्मच. यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही इथे मिरची, जिरं बारीक मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. मी बाळ खाणार म्हणून इथे लाल तिखटचा वापर केलेला आहे. हिरवी मिरची घ्यायची आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. मीठ आणि तिखट टाकल्यानंतर आपण छान असं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊया पीठ. छान असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता नवरात्र आहे तर सहज आपण ही डिश बनवू शकतो. sabudana भिजवण्याची पण गरज नाही आहे. खाण्याकरता ही डिश खूप चविष्ट लागतं. तुम्ही या प्रकारे नक्की बनवून बघा. थोडे थोडे पाणी टाकून छान असं भगर आणि भगर पीठ आणि sabudana पीठ भिजवून घेतलेलं आहे. भिजवून घे झाल्यानंतर दहा मिनिट झाकून ठेवून देऊया.
दहा मिनिटांनंतर आपण यामध्ये एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा कापूया आणि मिक्सरमध्ये दरदरीत फिरून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. बघा, दहा मिनिटांनंतर भगर आणि साबुदाणा पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. बटाटा पण दरदरीत मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे, ते टाकूया. इथे मी भगर किंवा भगरचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे राजगिऱ्याचा आटा पण घेऊ शकता किंवा सिंगाड्याचं पीठ पण घेऊ शकता. शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. पोहा खायच्या चम्मचनी तीन चार चम्मच यामध्ये टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्याने छान चव येत असतं. छान असं मिक्स करून घेऊया. छान मिक्स करायचं तेव्हाच आपली डिश जी आहे ती छान बनणार. थोडं फेटायचं. छान असं फेटून घेतलेलं आहे. आपण डिश बनवत आहे ती छान बनणार म्हणून थोडंच छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं, नंतरच डिश तळण्याकरिता तेलामध्ये सोडूया. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण डिश टाकूया. डिश शिजल्यानंतर सहज वरती येत असतं तेव्हापर्यंत चम्मच लावायचा नाही. छान असं डिश शिजल्यानंतरच आपण चम्मचनी डिशला काढूया. ही डिश बनवायला खूप सोपी आहे आणि खाण्याकरिता खूप चविष्ट लागतं. आज एक नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. छान शिजू द्यायचं डिशला, नंतरच चम्मच लावायचा. बघा, डिश शिजल्यानंतर सहज वरती येत असतं.
खूप सोपी आहे आणि मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. बघा, डिश शिजत आहे तशीच डिश छान अशी निघत आहे. शिजू द्यायची, नंतरच चम्मचने आपण डिश पलटूया. दोन्ही बाजूनी आपल्याला डिश शिजवून घ्यायची आहे. छान अशी डिश मी तळून घेतलेली आहे. छान अशी क्रिस्पी बनलेली आहे आणि खाण्याकरिता खूप चविष्ट बनलेली आहे. sabudana भिजवायला टाकला नसेल तर सहज आपण या प्रकारे डिश बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. छान अशी पूर्ण डिश मी तळून घेतलेली आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा, खूप चविष्ट बनलेली आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की डिश कशी बनलेली आहे. Bye bye.